महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेलच्या ग्रामीण भागात तग ठेवून राहणारे नेतृत्व म्हणजे रामदास पाटील. राज ठाकरेंवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते पनवेल परिसरात आहेत. पण ग्रामीण भागातील जनतेशी ज्याची नाळ जुळली आहे तो म्हणजे रामदास पाटील. आगरी कोळी समाजातील हा कार्यकर्ता सध्या विधानसभा लढवण्याच्या विचाराधीन आहे. गेली अनेक वर्ष त्याच लोकांना निवडून त्याच त्याच समस्या कशा उभ्या राहतात? असा प्रश्न मतदारांना पडू लागला आहे. त्यामुळे मतदारांनी तेच पक्ष तेच उमेदवार यांना बाजूला सारून नव्या दमाच्या उमेदवाराला साथ द्यावी यासाठी मनसेचा झेंडा हाती घेऊन रामदास पाटील हे मैदानात उतरण्यास इच्छुक आहेत. ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन रामदास पाटील यांना मनसेकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत.